नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. Buldhana जिल्ह्याच्या मलकापूर येथे धाडसी चोरीची घटना समोर आली आहे. मयूर ट्रेडिंग कंपनी या किराणा होलसेल दुकानात ही धाडसी चोरी झाली. मलकापूर येथे मयूर किराणा मर्चंट या नावाचे किराणा मालाचे होलसेल दुकान आहे. रात्रीच्या वेळी अज्ञात चोरट्यांनी या दुकानातील DVR तोडून टीव्हीसह किराणा माल असा एकूण 1 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. यात गहू, डाळींचे कट्टे व इतर किराणा माल समाविष्ट आहे, अशी माहिती दुकानाच्या मालकांनी दिली. विशेष म्हणजे एवढा माल घेऊन जाण्यासाठी चोरट्यांना मोठी गाडीच आणावी लागली असावी व एवढा माल भरण्यास काही वेळ लागला असणार. त्यावरून रात्री गस्त असताना सुद्धा पोलिसांच्या नाकावर टिचून त्यांनी ही चोरी केली अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलीस यंत्रणेने घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्याची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. यावर मलकापूर शहराचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मलकापूर शहर पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशन व MIDC police station इथे कधीही फोन केला, कोणता अपघात घडला, कुठे चोरी झाली आणि यांना निरोप दिला तर हे कोणीच पोलीसवाले 2-2 3-3 तास येत नाही. 15 दिवसापूर्वी निंबारीचा नेमाडे नावाचा एक मुलगा ॲक्सिडेंटमध्ये वारला. तिथे ट्रॅफिक जाम होत होती, 2.5 तास पोलीसवाले आले नाही. शेवटी आम्हाला त्याची बॉडी उचलून आणावी लागली. 4 दिवसापूर्वी धरणगावला कोलते नावाचा एक मुलगा वारला. हायवे राष्ट्रीय महामार्ग हा बंद झाला, परंतु पोलीसवाले यायला तयार नाही. शेवटी आम्हाला त्याचं शव उचलून हॉस्पिटलमध्ये आणावं लागलं. आज सकाळी चांडकाई म्हणून एक व्यापारी आहे, त्याची दुकान फोडल्या गेली. तो 1 तास पोलीस स्टेशनमध्ये बसला तरीसुद्धा कोणतेही पोलीसवाले यायला तयार नाही. त्याच्यानंतर तो माझ्याकडे आला, मी स्वतः पोलिसांना फोन केला. फोन केल्यावर सुद्धा 1-1 तास पोलीसवाले यायला तयार नाही. म्हणजे त्यांची इतकी निष्क्रियता दिसून राहिली. आणि तिन्ही पोलीस स्टेशनमध्ये आपण कधी गेले तर तिथे पोलीस जिथले जे इन्स्पेक्टर आहे, PSI आहे, PSO आहे, कोणीच दिसत नाही. एक कोणीतरी रिपोर्ट घेणारा बसलेला असतो, त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा 12 वाजलेले असतात. कुठे तुम्ही पोलीसवाल्यांना काही विचारलं तर इतकी निष्क्रियता आली की त्यांच्या चेहऱ्यावर काही दिसत नाही हावभाव. मला तरी असं वाटतं या पोलीसवाल्यांचा पगार या सरकारने दुप्पट वाढवावा आणि जे काही हप्ते चालू असतील गावातले 2 नंबरचे, ते हप्तेसुद्धा कोणीतरी हस्तक्षेप करून यांचे हप्ते वाढवावे. कारण यांना जर पैसे मिळत नाही त्याच्यामुळे हे कोणतं काम करायला तयार नाही. कधी आपण पोलीसवाल्यांना कुठे विचारलं साहेब कुठे आहे, तर साहेब घरी गेलेले आहे, झोपलेले आहे. रात्रभर साहेबांनी ड्युटी दिली म्हणून झोपलेले आहे. अरे रात्रभर तुम्ही जर ड्युटी दिली तर इथे चोऱ्या कशा काय होता? त्या आज जे चोरी झाली जवळजवळ 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास त्याला त्याच्यातला माल काढायला लागला असेल. जर रस्त्यावर तो अशी मेन रोडवर चोरी करतो आणि अर्धा अर्धा एक एक तास त्याचं वाहन चोराचं रोडवर उभं राहते तर पोलीसवाले काय करून राहिले?
याच्यासाठी राज्य सरकारने त्याच्यावर काहीतरी हस्तक्षेप करायला पाहिजे आणि या संदर्भात मी SP साहेबांना तक्रार दिलेली आहे की इथल्या पोलीसवाल्यांचं काहीतरी तुम्ही मनोधैर्य वाढवा, त्याची निष्क्रियता दूर करा. गेंड्याच्या कातडीसारखे वागणारे पोलीसवाल्यांना तुम्हाला चांगल्या प्रकारे सुधारावं लागेल, तेव्हाच लोकांमध्ये काहीतरी म्हणजे लोकांमध्ये चांगली भावना होईल की पोलीसवाले चांगलं काम करून राहिले. फोन केल्याबरोबर पोलीसवाल्यांनी यायला पाहिजे. आमच्यासारखा सर्वसामान्य माणूस फोन केल्यानंतर पोहोचतो, परंतु पोलीसवाले 2-2 तास पोहोचत नाही. ही बाब एकदम निंदनीय आहे.
बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी गौरव खरे, मलकापूर. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.